मित्रांनो, आजच्या मैदानातला गुलालातला मानकरी, 2 नंबरचा मानकरी विठ्ठल ड्रायव्हर आणि निंबाळकर सरांचा सर्जा आपल्या सोबत आहे.
ऐका.
आज भरपूर टॉपची बैल आलेली, त्या बैलातनी फायनलला राहणे म्हणजे भरपूर मोठी गोष्ट आहे. नाना, काय सांगचाल, आज मला वाटतंय भागातली सगळी बैल आलेली.
सगळी बैल होती, गाडी चांगली पाहिली, गट्ट बी थडक्यात कडनं काढला तर काढला, शिमी कडनं काढला फायनलला. ते 3 नंबर तासान, 2 नंबर तासान पळाली गाडी.
आजचं ही बैलाचं नियोजन कोणी केलेलं पायऱ्याचं?
सरांनीच केलं होतं.
कुठला बैल होता तो?
तो ना यवत माझा बैल आहे ना, इथं पुण्यात आहे बैल.
हम्म.
आम्हाला पुण्यात असं पुण्यात आहे बैल ओळखीत.
होय.
हा.
मग हे बैल आपल्या नगरच कधी आला होता सरजा बरं पायरा करा?
सरजाची न्याची गाडी ह्याच्यात पळाली होती ना आपल्या फुरसुंगीला. फुरसुंगी जाण्यात गाडी पळाली होती.
त्यावेळेस कोणी गाडी कोणी आणलेली?
मीच आणलेली गाडी.
तुम्हीच आणलेली?
हा.
काय मग काय जाणवलं त्यावेळेस की आता ह्या मैदानाला पायरा करावा?
नाही, त्यावेळेस गाडी म्हणजे कशी जरा सुट्टीला बी आमची झाली, 3 गाड्या टॉपच्या लागल्या दोन्ही, बकासूरची दोन्ही गाड्या लागल्या त्या.
हा.
आणि त्याच्या जेव्हा आज परत पायरा केला ते.
होय.
हा.
मग आजच्या मैदानाविषयी काय सांगचाल?
मैदान एक नंबर केलं कमिटीने. मैदाना म्हणजे कोणी भांडण कोणाचं हे करायचं असं ठेवलंच नाही.
हा.
गाडी मैदान एक नंबर केलं त्याने.
आता सगळ्यांनी म्हणजे चर्चा चालू होती मैदानावर की बैल लंगडत होता खाली जाताना आपल्या पायऱ्यानं.
आम्हीच लाजलो, म्हणलं खाली न्याचा बैल आणि चालवीत माघारी आणायचा.
हम्म.
परत ते म्हणले नाही बैल पळतो, तुम्ही हे करा.
हम्म.
तर मग माझ्या ह्यानंच एक नंबर केला. मी नेहमी रानाभर गाडी आणली नाही, कारण म्हणलं बैल जर सीट मुक जाणार काय कमी जास्त झालं म्हणजे परत चार माणसं आपल्याला नाव उठणार.
हा. हा.
मी दोर दोरत आणला, पण तिथं निम्यातनं पुढे जास्तीच पळायला लागला बैल, मग तिथनं गाडी आणली मी.
हा.
असं झालं.
फायनलच्या गाड्यात सगळ्यात पहिली गाडी आम्ही झोपली होती, पण त्या बैलाचा पाय लंगाडतेला बघूनच
हा.
कंडिशन बघून
आम्हीच म्हटलं राहू दे, पळवायचा नाही
हा.
बैलच पळायचं नाही म्हणलं.
म्हणून कॅन्सल केलं होतं.
आता ना आज दुपारी पावसाचं वातावरण झालं, पाऊस बी थोडा पडलेला, वाटलेलं का आता फायनल वगैरे होईल किंवा काय?
पण ते
नाही वाटत नव्हतं ह्याच्यावर पाऊस चिखलामुळे मैदान, पण पावसाने बी साथ दिली निसर्गानं.
हम्म.
मैदान केलं, एक नंबर केलं त्याने मैदान.
आता आज दोन्ही पण बैल आपली होती, एक गाडी गुलाबात राहिली. ज्यावेळेस गाडी ड्रायव्हर गुलाबात राहते ना त्यावेळेस आता एवढी जण सगळी तुमची साथीदार आहेत, ती सगळी आपल्यावर आली की रे?
सगळी पोरं आहेत की नाही, एक जो 10-15 जण इथली जायती भयात, जिथं बैल पळा मुंबईला बैल पळा गेला तरी सगळे तिथं एक 15 जण कायम तिथं असते.
हा. हम्म.
हे रवी भाऊ अशी ठराविक सगळीच गँग आहे, ही गँग सगळे आमची तिथं असते.
हम्म.
जिथं बैल पळायला जाईल तिथं पोरं येतात.
हम्म.
आम्ही करणं किती आले आज 5 जण 6 जण आले, 2 बैल घेऊन.
हा. हा.
ही सगळी जिथं बैल नाना म्हणलं की नाही आपण की बाबा बैल ह्या अड्ड्यावर आलाय, तिथं सगळी कामधंदा सोडून पोरं सगळे असतात.
हम्म. हम्म. आता नानाने अभ्यास केलाय किंवा माझ्या निदर्शनास पण आलंय की ज्यावेळेस आता तुम्ही मैदानात येता का नाही, तुमची हार झाली किंवा जीत झाली तरी सगळी तुमच्या सोबतच असते, त्याच्याविषयी काय सांगचाल?
माणसाला ह्या क्षेत्रात हार बी सहन झाली पाहिजे आणि जीत बी सहन झाली पाहिजे, तरच हे क्षेत्रात या माणूस टिकणार.
हम्म. हम्म. हम्म.
आणि कोणाला कधी उर्माटपणा बोलला की त्याचं काम नाही या क्षेत्रात हे करायचं.
हम्म.
म्हणजे मेन पॉईंट हे आहे.
हा
नाहीतर आता गाडी मारली की उघडा होऊन नाच काय कर त्याला किंमत नाही.
हा
ती परत तुम्हाला जी माणसा ज्यावेळेस हे करते ती तुम्हाला जे म्हणते ते बघा येऊ नाचला उघडा ना असं झालं. परत कसं आहे, चार पायाचा माळा येऊ कोण बी कोणाला मारू शकतं.
हम्म
दिवस मोरे म्हणतात नाही प्रत्येकाचे कोण बी कोणाला मारू, चांगल्या गाडीला बी साधी गाडी मारते.
हा
मग त्यावेळी त्यांनी नाचल्या मग कसं वाटतं. मग त्यासाठी माणसाने आनंद तुमचा आहे ते गुलालाचा तेवढाच योग्य योग्य केला पाहिजे, बाकी आनंद जास्त करून उपयोग नाही.
हम्म. आता ड्रायव्हर एक तुम्हाला मी प्रश्न विचारतो, कारण मला भरपूर लोकांनी विचारायला सांगितलं, अजूनपर्यंत मी कोणाला विचारला नाही. ज्या आता फायनलला गाड्या राहतात का नाही, आता सगळे तुम्ही ड्रायव्हर लोक असताना सगळे संबंधात किंवा एकत्र बसत असता, पण कधी कधी काय काय लोक अशी काय टीका करतात ना ड्रायव्हरांच्यावर, की आता समजा तुमच्या गाडीचा एक नंबर होणार असतो, टॉपची बैल असते, 2 नंबर जिथं होतो, त्यावेळेस ते काय म्हणतात ड्रायव्हरनच काहीतरी केलं आणि 2 नंबर त्यांचंच काहीतरी झालं, असं काय होतं का ड्रायव्हर?
हा. असं कोण करत नाही. कसं कसं असतं माहितीये का, हे फक्त कसं असतं की ह्याच्या मागं लागून त्याच्या मागं लागून जो मागं लागून गाडी आणतो त्याचं म्हणजे त्याचा तो हे नाही की म्हणजे रक्तात नाद नाही त्याच्या ते.
हम्म हम्म
म्हणजे ते फक्त पुढच्याला की त्या चालू गाडी पळते तिच्यावर जायचं, परत ती कमी आली की दुसऱ्यावर जायचं, असा आहे का ना ड्रायव्हर नाही तो.
हम्म हम्म
त्याला गाडी तुमची कसली बी असू द्या, ठाम गाडी हाणायची हाणलीच पाहिजे गाडी त्यानं.
हम्म
मग ती काय हार होऊ जितू ते पुढचा प्रश्न वेगळा आहे तो.
हम्म. म्हणजे असं पण या क्षेत्रात होतंय का, एक नंबरच्याच गाडी सगळी बसते?
हो, जे तो म्हणतो एक नंबरातली गाडी पाहिजे मला, एक नंबरातली. मग मग ही बारकीची शिकावाय तेव्हा मालक गाडी बसून ही तुम्हाला तयार करून देत होते.
हम्म हम्म
त्यांना का तुम्ही फायनल गाडी राहिल्या म्हणजे नाही बस गाडी,
हम्म
त्यावेळी तुम्ही जाऊन बसताले की फायनल गाडी राहिली.
हम्म हम्म
आणि जे झिरोत नंबर येईल तो एक नंबरला जातो.
हम्म. आता ड्रायव्हर मग तुमच्यात पण कॉम्पिटिशन चालत असेल ना?
नाही काय ज्या फाटीच्या आत ज्या होईल ते फाटीच्या बाहेर आले ते विषय आम्ही डोक्यात बी घेत नाही.
हम्म हम्म.
आणि आपण तर पहिल्यापासून घेत नाही डोक्यात ते विषय कधीच.
हा.
काय होईल ते फाटीच्या आत झेंडा पडायच्या टायमाला पुढच्या एक 20 22 सेकंदात काय होईल तेवढाच, तिथनं पुढे बरं ते डोक्यात बी घ्यायचं नाही.
आता हे हम्म हम्म. ड्रायव्हर आता मला वाटतंय तुम्ही भरपूर दिवसापासून या क्षेत्रात आहे, तुम्ही टॉपची बैल मला वाटतंय वजीर असेल किंवा पडकी शेटची पण बैल, आपण बैल भरपूर हाकलेली आहेत. त्या काळातल्या बैलांच्यात किंवा आत्ताच्या बैलांच्यात आणि माणसांच्यात काय फरक काय जाणवतो?
पहिल्या माणसाचा तसं काडीला एवढं कमीच आहे. पहिले माणसं लय भारी होती.
हम्म
आता कसं झालं नुसतं वाची झालं ते जरी कालवा पहिलं पैर असं सलंगी म्हणजे वर्ष वर्ष 6-6 महिने फुटत नव्हतं.
हम्म
आता आज एक नंबर इथे केलं तर उद्या दुसऱ्या अड्ड्यात दुसराच बेत होती व्हायला.
हम्म
नियम आटी पाहिला तर कसं मुंबईत आता तर चांगलं चाललंय मुंबईत.
हम्म.
आता ड्रायव्हर कसं आहे माहित आहे का, सर सर आहेत ना, ते जेव्हापासून तुमच्या जीवनात आले तर आता भरपूर लोक म्हणलेत की सर आलेत ना तेव्हापासून ड्रायव्हरांचं नाव अजून वर गेलंय आणि ड्रायव्हरांची परिस्थितीत पण सुधार झालाय किंवा सगळेच मालक असे नसतात. तर सरांच्या विषयी काय सांगताल चार शब्द?
सरांच्या विषयी आता का तुम्हाला देव आता ते आपल्याला थोडक्यात माणसं म्हणते ती वर भेटते, देव आपल्याला इथंच भेटलाय.
हम्म.
पण माणसं जी मागाशी निंदा करते ती की काय काय माणसं त्याला काय घरी नाही, त्याच्या काय नाही.
हम्म. हम्म.
मी असताना मला घरी 7-8 एकर जमीन आहे मला.
हम्म.
की बाकीची नुसती असा कालवा करते ती याला जमीन गुंठाभर नाही आणि काय नाही.
हम्म. हम्म.
माझी जमीन आता जर एक गुंठा काय काढला रोडच्या कडे तर 2-2.5 लाख रुपये गुंठ्यानं जागा मागते ती.
हम्म.
पण आपल्याला कसं आहे, नाद आहे पहिल्यापासून की बाकीच्यांनी जी अशी भुकते ती त्यांनी भुकून आहे असं.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्हाला नाद आहे त्यामुळे तुम्ही हे करताय, असं काय गरज नाही.
हो.
शेती केली तरी निवांत राहताना.
शेती केली तरी निवांत. माझा कांदा जर सीझनला 3-4 लाखाचा कांदा विकतो माझा.
हम्म.
मला शेती बिती भरपूर आहे. घरी आता 12-13 जनावर आहे ती माझ्या घरी.
हम्म.
मला तसं काम करायची गरज नाही.
आता ड्रायव्हर तुमचा तसा प्रमुख व्यवसाय काय हो? कारण कोणी तुम्हाला हा प्रश्न विचारला नसेल.
नाही, घरची आपली जनावर आहेत, दाराची जनावर आहे ती.
म्हणजे आपण शेती वगैरे सगळे एकत्रच.
शेती बिती सगळे करतो मी आता.
आता ड्रायव्हर कसं आहे माहितीये का, या क्षेत्रात आहे ना टीका करणारे पण भरपूर लोक असतात ते.
कसं आहे, लोकांनी टीका करू कोणा म्हणजे मी असो व दुसरा कोणा कोणावर टीका करू नये. कसं होतं, त्या टीका करण्याने गैरसमज वाढत जातो म्हणून माणसांचा.
हम्म.
म्हणजे पुढच्या माणसाचं कसं होतं, त्याचं समजा तुमचं आणि माझं चांगलं चाललंय, त्यात व्यक्ती काहीतरी येत राहतो.
हम्म. हम्म.
अशी माणसाने कोणावर टीका करू नये.
हम्म.
जे जे त्याच्या नशिबाने ज्याला त्याला मिळत असतं आणि जेवढा साप मनानं राहिला माणूस तेवढं त्याला मिळत राहणार.
हम्म. ड्रायव्हर आत्ताच्या ह्या क्षेत्रात ना असं बघायला भेटतंय का हो, की तोंडावर आपल्याला माणसं गोड बोलतात पण माघारी परत पुढे गेल्या म्हणतात काय ह्याचं काय चांगलं नाही झालं पाहिजे किंवा काहीतरी बिघडलं पाहिजे.
हा, सगळीकडे तसं असतं ते, सगळीकडे तसं असतं, सगळीकडे कुठे काय
म्हणजे चालू आहे आता सध्या. कारण आम्हाला लोक तसे म्हणतात असले पण प्रश्न विचारा, कारण काय होतंय माहितीये का, माणसाचं तसं सगळ्या क्षेत्रात तसं चालू आहे.
कोण बी तसं आहे. तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, व्यवसायात त्या व्यवसायात असं तसं म्हणले की ते माणूस म्हणा हे असा करते, हे असा खेळ, तसं नसतं.
हम्म.
ज्याच्या त्याच्या नशिबाचा प्रश्न असतो, ज्या त्या नशिबानं तो वर गेलेला असतो, खाली आलेला असतो.
हम्म.
जे एकामेकाचं नाही मग तुम्ही म्हणू की हे असं व्हावं, हे तसं व्हावं, पण कोणाच्या यानं होत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे एक असल्या माणसाने बळ फक्त वाईट होण्यासाठी असं कोणाला बोलू नाही.
हम्म.
आता तुम्हाला त्याचंच उदाहरण देतो.
हा.
तुम्ही आता म्हणला, आता या बैलांच्या बरोबर गोट्यावर त्यांच्या घरातली चार माणसं झटत असतील, तर ती बाकी ह्या क्षेत्रातले, आता नाव नाही कोणाचं घेत, पण मोठी मोठी लोक चर्चा काय करते ती की मालक हा मालक असतो आणि सांभाळाय दिलेला सांभाळाय असे.
हा. हम्म. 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 हम्म.
सांभाळा.
मग पण या बैला मालक एकटा सांभाळू शकत नाही, त्याच्याबरोबर त्यांच्या घरातले 4 लोक बैलांच्या बरोबर सांभाळणी करत असतात.
हम्म. हम्म.
ती पोरं 10-15 असते, ती कायम रात्री 12 वाजेपर्यंत गोट्यावर असते, ती सकाळी 8ला म्हटलं तर गोट्यावर येते ती.
हम्म. हम्म. हम्म.
एवढी लोक त्यांची काळजी घेते ती.
हम्म.
पण माघारी त्या मालकापर्यंत चर्चा काय करायची की ड्रायव्हरकडे तुम्ही सांभाळायला दिलाय, एवढी काळजी होत नाही मालकाकडे जशी होती ती.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे थोडक्यात काय की जिथं चांगलं चाललंय तिथनं व्यत्यय काढून किंवा काढायची बैल
व्यक्ती आणायला
बरोबर, कारण बरोबर तुम्ही सांगितलं मुद्दा, सर्जाची तब्येत आहे ना तशी जशी शर्यतीच्या बैलाची पाहिजे तशी नाही.
असं.
तर काय काय लोक बोलतात तसे पण की विठ्ठल नाना लक्ष देत नसतील, कुठं त्यांचा बैल आहे असं काय म्हणजे असतंय का? कारण बैलाची त्या तब्येतच तशी आहे का?
बैलाचा बैला एक शिवडी म्हणजे बैल तो कितीही केला तरी तयार बैल दिसत नाही ते.
हम्म.
आणि तुम्ही उद्या घरी या बैल, उद्या दुपारच्या पुढे येऊन बघा बैल, तुम्ही उद्या बैल आज इथं मैदानात दिसतोय डबल दिसणार तुम्हाला घरी बैल.
हा. हा.
बैल गाडीत भरला की चिपळून मुतून हागून मुतून बैल पूर्ण मोकळा होतो.
हम्म.
आणि बैला मैदानात आला की दिवसभर बसत नाही, जो घरी जाईल तेव्हाच बसतो बैल.
आता ड्रायव्हर तो सांगितलं म्हणजे दिवसाच त्याचं सकाळपासून सर्जाच कसं नियोजन असतंय?
नाही तर मैदानात आला तर बसतच नाही.
नाही घरी कसं असतंय गोट्यावर?
आता घरी गेला की नाही, तो घरी गेला की 2 बादल्या पाणी पिण्याची बसणार, पहाटे 4-5 लाच उठतो, खात नाही काय नाही बैल घरी.
हम्म. हम्म. हम्म.
बैल सकाळ मग दुसरी दिवशी दुपारपासून खायला सुरुवात करतो.
हम्म. ड्रायव्हर या क्षेत्रात ना काय काय लोक असे पण बोलतात की ड्रायव्हर आता भरपूर पैसेवाले झाले, तुम्ही बैल गाडा मालक गरीब व्हायला लागले, त्याच्याविषयी दोन शब्द.
कसं होतं माहिती आहे का, सगळे व्यवस्थित चाललं असतं. कसं गाडा मालकानं जरी समजा हे बक्षीस घेतलं तरी आपल्याला माझ्या त्याचं पैसे त्याच्या घरी जाऊ शकत नाही.
हा.
कारण कसं आहे, 4 पोरं असते ती बी त्यांना बघायला लागते.
हा.
तेव्हा म्हणजे सगळे व्यवस्थित समजा तर तुम्ही भेटलाय, तुम्ही काय म्हणणार ते एक नंबर केला बा, चला चप्याला व खर्च असतो माणसाला.
हम्म.
पण माणसाचं कसं होतं, नुसतं मला एवढं बक्षीस मिळालं तेवढं बक्षीस मिळालं असं काय नाही.
हम्म.
आणि बैलगाडी क्षेत्रात जीवावर असा कोणच मोठा होऊ शकत नाही की मग 10 एकर आणि एकर घ्यायची, त्यानं गुंठाभर बी घेऊन जावावी.
हा.
म्हणजे कसं फक्त की माणसाला यात नाद आहे, त्या नादापायी माणूस हे करतो हवस.
हा. हम्म. आता सगळ्यांना काय वाटतं माहित आहे का, ड्रायव्हर गाडी हाणते ते पैसे कमावते ते, पण गाडी ज्यावेळेस तुम्ही हाणून दिवसभर तीन फेरे जाऊन घरी जाता त्यावेळेस शरीर तुमचं काय काय म्हणजे शब्द देतं की बाबा काय आज दिवसभर तीन फेरे चालवली गाडी.
घरी का नाही, घरी गेलो की मी बैलांच्या रत्ती बी ठेवणार, डायरेक्ट झोपतो सकाळी.
हम्म.
त्याच्या घरचे आपल्याला उद्योग काही सांगत नाही, कारण बैला पाच 6 जण कायम असते घरचे.
हा. कारण मला वाटतं एवढ्या स्पीडची बैल चालवायची तिला काय चॉकअप्सर नाही किंवा काय नाही, सगळ्या अंगाचा खेळखेळ होत असेल.
सगळेजण मला म्हणते आमची गाडी आणत नाही, हे करत नाही, सरांची बैल आहे ते म्हणून. तसा काय विषय नाही. माझ्या आता म्हणजे माझ्या यानं किती झालं, माझ्या ह्याच्यातलं आता कोण मी काय कोणच गाडी आणत नाही.
हम्म.
आपल्याला नाही लय कंबरन ताण निघत, त्यामुळे आपण मी लय गाड्या ताणत नाही. हे आपलं सरांचं माझं घरातलं नातं मेवण्या मेवण्याचं नातं झालं, त्यामुळे ही एवढीच बैल पळवतो, बाकी मी बैल लय पळवत नाही.
हम्म. हम्म. म्हणजे थोडक्यात मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर असं सांगायचं की वयामानाचा पण ह्यात भरपूर हे आहे. जवान आणि आता त्यांचं वय, विठ्ठल नाना वय तुमचं किती आहे?
माझं वय 47 47.
47 वर्ष झाले तर तुम्ही अजून गाडी हाणताय.
हो.
तर विठ्ठल नाना, असं तुमचं नाव होईल किंवा तुमची सगळी मित्रमंडळी आहेत, त्यांचं बी नाव होईल, सरांचं नाव करेल सर्जा किंवा सुंदर करेल, हे शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.